त्या कर आकारणीसाठी जे काही त्यांनी इतर कर लावले होते ते कमी करण्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी बऱ्यापैकी त्या गोष्टीला आम्ही अनुकूल वातावरण तयार केलेलं आहे आणि बऱ्यापैकी मंचरकरांचा कर आता तो कमी होणार आहे.
कोणते कोणते कर आहेत ते सांगा सांगा.
साधारण आपण बिल जर पाहिलं पूर्वी आत्ताचं जे काय म्हणजे दोन हजार सोळापासून भांडवली मूल्यावर जमिनीची किंमत आणि बांधकामाची किंमत या भांडवली मूल्यावर कर कर प्रणाली गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे. आता जी काय कर प्रणाली केली होती त्यामध्ये <clears throat> कर कुठले होते, एक संकलित कर म्हणजे आपला जे काय आपलं बांधकाम आहे त्या बांधकामाचा कर, त्याच्यावर वृक्ष कर होते, त्याच्यानंतर शिक्षण कर होतो, जे काही व्यावसायिक आहेत त्यांना रोजगार हमी कर होता, अग्निशामक कर अग्निशामक कर एक होता, उपयोगिता शुल्क म्हणून एक होतं आणि स्वच्छता कर एक होता. असं मिळून सगळे मिळून ती कर प्रणाली यांनी तयार केली होती. त्याच्यावर माननीय जिल्हा अधिकाऱ्यांची यांची स्वाक्षरीसुद्धा झाली आहे, म्हणजे त्यांनी त्या कर कर प्रणालीला मान्यता दिली होती. पण जी अंतिम मान्यता आहे ती सुनावणीनंतर होते. आता दिनांक एकवीस रोजी टाउन प्लॅनिंगचे आठ ते दहा अधिकारी मंचरला येणार आहेत. साधारण मंचरकरांनी हजार ते बाराशे हरकतीचे अर्ज आलेले आहेत. तर त्या हरकतीच्या अर्जावर दोनशे दोनशेच्या स्लॉटनी ते दिवसभरात एकवीस तारखेला सुनावणी घेणार आहे आणि ती कर प्रणाली कमी होणार आहे. त्या सुनावणीला जाताना सुद्धा मंचरकरांच्या मनात कुठली शंका नसावी आणि तिथं काय विचारलं जावं आणि कुठले कुठले कर कमी होणार आहेत याविषयी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये विस्तृतपणे माहिती देतो. साधारणपणे संकलित कर जो लावला आहे तो भांडवली मूल्याच्या त्यांनी झिरो पॉईंट बावीस टक्के लावला होता. समजा एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जर दहा लाख असेल तर त्या दहा लाखावर झिरो पॉईंट बावीस टक्के त्यांनी ती कर प्रणाली आकारलेली होती. वृक्षकर हा जो लावला होता तो वृक्षकर आणि शिक्षण कर हे दोन उपकर आहेत, हे शासनाला जातात, हे नगरपंचायतला राहत नाही. त्याची म्हणजे कमीत कमी झिरो पॉईंट झिरो एक ते एक अशी त्याची रेषा होती. तर त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही तो कमीत कमी लावा, म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक एवढाच लावा, त्याच्या खाली त्यांनाही जाता येत नाही असं म्हणजे त्यांचं आहे. शिक्षण कर पण त्याचप्रमाणे झिरो पॉईंट झिरो एक टक्के त्यांनी लावलेला आहे. रोजगार हमी जो काय कर आहे शासनाच्या ज्या काय रोजगार हमी योजना असतात त्याच्यासाठी जो शासन कर संकलित करतो तो पण झिरो पॉईंट झिरो एक टक्केच लावलेला आहे. त्याच्यानंतर अग्निशामक कर हा दोन टक्के आकारण्यात आलेला आहे.
आता अग्निशामक कर जरी समजा आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा आज नसेल, सर्वसामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न असेल की आपल्याकडे आज अग्निशामक यंत्रणा नाही आहे, पण तो कर कशासाठी घेतात? तो दोन टक्के कर घेतात, तो आपल्या सगळ्यांसाठी गरजेचा पण आहे. कारण उद्या जर आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा विकसित करायची असेल तर आपल्याला दहा टक्के रक्कम ही लोकसहभागातून द्यायची आहे.